नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर चला तर मग आज आपण कारल्याची भाजी करूया. कारल्याची भाजी करण्यासाठी मी काय केले, कांदा, टॅमॅटो हे तेलामध्ये मस्तपैकी फ्राय करून घेते. त्याआधी मी कारले आणि पनीर, ह्याच्यामध्ये मी पनीरसुद्धा ॲड करत आहे. तर मी कारलं आणि पनीर मस्तपैकी तेलामध्ये खमंग असे फ्राय करून घेतले. त्याच्यानंतर मी कांदा आणि टॅमॅटो हा कांद्यामध्ये फ्राय करत आहे. लालसर असा कांदा होईपर्यंत तो पूर्णपणे फ्राय करत राहायचा, जेणेकरून त्याची चव किंवा दिसतानाही छान दिसून येतो. त्यामुळे पूर्णपणे लालसर असा चांगला कांदा आणि टॅमॅटो तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. ते भाजून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये काही गोष्टी ॲड करायच्या आहेत.
मॅगी मसाला आहे मी सगळ्या जेवणामध्ये ॲड करते, मला खूप आवडतो.
असे बरेचसे मसाले आहेत, पण मी एक नवीन पद्धतीने हे केलेलं आहे कारल्याची भाजी मी वेगळ्या पद्धतीनं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरायचं नाही आणि आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर हा कांदा मी 5 ते 10 मिनिटांत भाजून त्याच्यामध्ये मी मॅगी मसाला ॲड केला.
आता हे जे मी फ्राय केलेलं आहे त्याच्यामध्ये ॲड करत आहे दूध मस्तपैकी.
मॅगी मसाला ॲड केल्यानंतर गरम मसाला देखील मी त्याच्यामध्ये ॲड केला. नंतर जिरापूड, थोडीशी मोहरी टाकली त्याच्यामध्ये. हे सगळं मी त्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेतलेले आहेत. नंतर ना ते ना कांदा लसूण पेस्ट, ह्या सर्व मसाले त्याच्यामध्ये ॲड करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला त्याचा कडूपणा पण येणार नाही.
त्याच्यामध्ये आपल्याला मीठ ॲड करायचं आहे.
थोडासा गूळ हा त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. हे सगळं हलवून मिश्रण घेतल्यानंतर जे तुम्ही कारलं आणि पनीर हे फ्राय करून घेतलेलं ते सर्व त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ते सर्व मिश्रण हे एकत्र <clears throat> एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. एकजीव सगळं व्यवस्थित करून घेतल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला एक 5-10 मिनटं गॅस हा बारीक करून त्याच्यावरती आपल्याला ते वाफलून घ्यायचं <clears throat> आहे. जेणेकरून काय होतं, जी आपण कोणतीही भाजी करताना मीठ वगैरे टाकून त्याच्यामध्ये ना ते 5-10 मिनटं ठेवून ते वाफलून घ्यायचं. जेणेकरून ते वाफलून घेतलं ना की कसं होतं, छान लागतं म्हणा किंवा ते थोडंसं शिजून येतं, जेणेकरून आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी तर टाकू शकत नाही ना आपण, त्यामुळे ते वाफलल्यानं शिजतं जरा चांगलं आणि खातानासुद्धा तुम्हाला खूप छान लागते. मी ही भाजी प्रथमच केलेली आहे. मी कुठे बघितली नाही किंवा काही नाही, पण मी स्वतः माझ्या आयडियाने ही भाजी केली. पण भाजी आमच्या घरातल्यांना खूप म्हणजे खूप आवडली, कारण की अशी म्हणजे पनीर टाकून आतापर्यंत कारलं म्हणजे हे वेगळीच गोष्ट आहे की पनीर ॲड केलं आहे कारल्यामध्ये. तर मी कारल्यामध्ये पनीर टाकलेलं आहे आणि पनीर टाकून मी ही भाजी मस्त अशी कारल्याची भाजी, तुम्हाला असं वाटणारच नाही आहे की तुम्ही कारल्याची भाजी खाता. कारल्याची भाजी हा अट्टहास माझ्या मिस्टरांचा होता, त्यांना कारल्याची भाजी खायची होती. आमच्या झाडाला कारली भरपूर आली होती आणि असं कोणी पण घेऊन जात होतं. माझ्या मिस्टरांनी करायला सांगितली म्हणून मी ती आवर्जून केली आणि ती भाजी मी एवढी मन लावून केली की असं की त्यांना वाटलंच नाही पाहिजे की ते कारल्याची भाजी खातात असं. अशा ह्याने मी ती कारल्याची भाजी केली होती आणि त्यांनीसुद्धा ती अति उत्साहाने आवडीने खाल्ली. तर हे वापरून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये मी चटणी म्हणजे लाल तिखट ॲड करत आहे. आपल्या घरात जे चटणी असते, आपली मसाला चटणी, हे मी ॲड करत आहे त्याच्यामध्ये. नंतर ना आपलं जे शेंगदाण्याचं कूट असतं, ते शेंगदाण्याचं कूट देखील मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे की तुमच्या घरात कारळ्याचं कूट असेल, कारळं म्हणतो ना आपण, त्याचं कूट असेल, ते खूप मला तर खूप आवडतं. पहिले लोक तेल, चटणी, साधं कूट, कारळ कूट घेऊन भाकरी, कांदा मस्तपैकी खातात. तेच कूट मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे, कारळ्याचं कूट देखील. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ह्या गोष्टी आणि कमेंट करून मला सांगायला मात्र विसरायचं नाही की ही कारल्याची भाजी कशी झालेली. तर हे सगळं मी मिश्रण एकत्र एकजीव करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावरती थोडासा पाण्याचा शितोडा आपल्याला नॉर्मल ह्याच्यावरती द्यायचा आहे. पाण्याचा शितोडा दिल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की जसं की मगाशी आपण ते 5-10 मिनटं वाफलाय ठेवलं, तसंच ह्याच्यावरती पाण्याचा शितोडा देऊन आपल्याला ते सगळं एकत्र करून एक 15 ते 20 मिनटं गॅस हा बारीकच असला पाहिजे. तर गॅस हा बारीक करूनच आपल्याला ते गॅसवरती वापरून घ्यायचं आहे.